अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आजपासून मी आपणाला श्री स्वामी समर्थ यांच्या कथा ऐकवणार आहेत, तरी त्या तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावे आणि त्याचबरोबर चॅनेलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. नमस्कार, मी स्वामी सेवेकरी तुम्हाला आज सोप्या भाषेत सांगणार आहेत स्वामींच्या कथा, त्या तुम्ही ऐकावे, त्यामुळे तुमचे कल्याणच होईल. पहिली कथा आहे दत्तावतार श्री स्वामी. श्री ब्रह्मा, विष्णू, महेश हे जगताचे मालक, विश्वाचे दयाघन. जगताच्या उद्धारासाठी त्यांनी वारंवार पृथ्वीवर अवतार घेतला. मानवाच्या भल्यासाठी, त्याला सन्मार्ग दाखवण्यासाठी विविध रूपे घेतली. अत्री ऋषींच्या घरी अनुसुयेच्या पुत्राच्या रूपाने परमेश्वराने दत्तावतार धारण केला. गुरुदत्तांनी पुढे आंध्र प्रदेशातील पिठापूर नावाच्या गावात आयप्पा राजा आणि त्यांची पत्नी सुमतीच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या रूपाने जन्म घेतला, तर नृसिंह सरस्वतीच्या रूपाने जगाचा उद्धार केला. पुढे श्री नृसिंह सरस्वती कर्दळी वनात गुप्त झाले. तेथे त्यांनी 300 वर्ष तपश्चर्या केली. श्रीशैल्य येथील त्या कर्दळी वनात एक लाकूड तोड्या लाकडे तोडायला गेला. लाकडे तोडता तोडता त्याची कुऱ्हाड चुकून एका वारुळाला लागली. तेव्हा त्या वारुळातून रक्त येऊ लागले. लाकूड तोड्या ते बघून घाबरला, थरथर कापू लागला. त्याने वारुळाची माती दूर केली तर त्यातून एक दिव्य तेजस्वी दिगंबर साधू बाहेर आला. तेच पूर्ण दत्तावतार श्री स्वामी समर्थ. बघता बघता ही वार्ता छेली गावात पसरली. श्री स्वामी समर्थ हेच गुरुदत्त, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, तेच शिर्डीचे साईबाबा. प्रसन्न हसरा चेहरा, विशाल कपाळ, तेजस्वी डोळे, अजानुबाहू, क्रांतिमान उंच शरीर असे श्री स्वामींचे स्वरूप होते. स्वामी कर्दळी वनातून निघाले. ते देशाटन करायला गेले. श्रीशैल्य, हिमालय, बद्रीनाथ, जगन्नाथपुरी, कलकत्ता असे फिरत फिरत ते गोदावरी नदीच्या काठी पोचले. तेथे त्यांची भेट चंचल भारतींशी झाली. श्री स्वामी संचार करीत करीत मंगळवेढा या गावी आले. तेथे 12 वर्ष निवास करून पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट या गावांना त्यांचे वास्तव्य झाले. श्री स्वामी समर्थ सहसा रानात राहत, कधी कधी गावात येत. जय शिवशंकर, नमामि शंकर, शिवशंकर शंभो हा जप श्री स्वामी समर्थ सदा करीत असत.
श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांचा उद्धार केला, प्रत्येकाची मनोकामना पूर्ण केली. गरीब श्रीमंत असा भेदभाव त्यांनी कधी केला नाही. ज्याने भाव ठेवला त्याला देव पावला. आता आपण पाहणार आहोत दुसरी कथा, स्वामींनी बसप्पांचा उद्धार कसा केला ते. चला ऐकूया. मंगळवेढ्याला स्वामीराज रानावनात राहत, कुठेही हिंडत, कुठेही झोपत. मंगळवेढ्यास बसप्पा तेली नावाचा एक इसम राहत होता. तो एकदा रानातून जात असताना त्याला काट्याकुट्यांच्या शय्येवर श्री स्वामी झोपलेले दिसले. बसप्पाला ते दृश्य बघून आश्चर्य वाटले. त्याने स्वामींना यापूर्वी कधीच बघितले नव्हते. तो मनात म्हणाला, काट्यांच्या गादीवर झोपणे सोपे नाही. हे कोणीतरी अवतारी साधू वाटतात. काय बरे यांचे नाव असावे? कोण असतील हे बाबा? त्यावर श्री स्वामी समर्थ ओरडून म्हणाले, कोणीही असो आम्ही, काही असो आमचे नाव, तुला काय करायचे आहेत रिकाम्या पंचायती? ते ऐकून बसप्पा तेली मनातून दचकला. त्यांना नमस्कार करून तेथून त्याने काढता पाय घेतला. पण त्या घटनेपासून बसप्पाची श्री स्वामी समर्थांवर मनापासून भक्ती जडली. स्वामी जिथे जिथे जातील तिथे तिथे जाऊन तो स्वामींचे दर्शन घेऊ लागला, त्यांची सेवा करू लागला. बसप्पाची पत्नी मात्र त्याची भक्ती पाहून चिडत असे. ती म्हणायची, घरात दारिद्र्य, मुलाबाळांना खायला नाही आणि तुम्ही फिरताय त्या वेड्या साधूच्या मागे. त्यापेक्षा काही कामधंदा करून घरात पैसा आणा, संसार तरी सुखाचा होईल आपला. पण बसप्पाची स्वामी भक्ती अडळ राहिली, त्यांची श्रद्धा अखंड राहिली. एके दिवशी श्री स्वामी समर्थ बसप्पाला रानात घेऊन गेले. गर्द रानात त्यांना मोठमोठे साप फिरताना दिसले. ते बघून बसप्पा घाबरून गेला. त्याला धीर देत स्वामी म्हणाले, अरे घाबरू नकोस, तुला हवे तेवढे साप घे. स्वामींचे ते विचित्र बोलणे ऐकून बसप्पा चक्रावला. घाबरत त्याने एक मोठा साप उचलून आपल्या झोळीत टाकून घेतला. स्वामींनी त्याला तडक घरी जाण्यास सांगितले. बसप्पा लगबगीने घरी आला. रानात घडलेली सर्व हकीकत त्याने आपल्या बायको मुलांना सांगितली आणि झोळीतून साप बाहेर काढला. तो काय आश्चर्य, साप सोन्याचा झाला होता. सर्वांना नवल वाटले. श्री स्वामींच्या कृपेने बसप्पाचे दारिद्र्य संपले होते. बसप्पाने मग श्री स्वामींची भक्ती करत सुखाने संसार केला.
तर अशा प्रकारे आज आपण या दोन कथा ऐकल्या आहेत. अशाच पद्धतीने मी तुम्हाला रोज दोन दोन कथा अशा ऐकवत जाईन, त्या तुम्ही नेहमी ऐकाव्यात. त्यामुळे तुमच्या सर्वांचे कल्याण होऊन घरात सुख शांती समृद्धी नांदेल. आणि त्याचबरोबर आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं. आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हा जप सर्वांनी करावा, त्यामुळे तुमचा उद्धारच होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.